नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत ठाण्याच्या शासकीय विश्रामगृहाबाहेर आणि आपण इथं पाहतोय की कळव्यातील सगळ्यात मोठी बिल्डिंग अपर्णा राज ही कॉपरेटिव्ह सोसायटी आहे. यांचं जे आहे शासकीय विश्रामगृहाच्या अगदीच बाहेर उपोषण चालू आहे. तर काय विषय आहे एकंदरीत, आपण अध्यक्ष आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, काय एकंदरीत विषय आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी अप्पासाहेब शिवाजीराव कवडे, अपर्णाराज सहकारी गृहनिर्माण संस्थेचा सचिव. मूळतः आमची ही संस्था जी आहे ही इतर गृहनिर्माण संस्थांसारखी नाही आहे. इथे मुख्य प्रवर्तकांनी पूर्वी जमीन विकत घेऊन विकास केलेला आहे आणि आमच्या संस्थेमध्ये पंधरा इमारती व संस्थेचे चारशे छत्तीस सभासद आहेत. संस्थेची नोंदणी दोन हजार एकमध्ये झालेली आहे आणि दोन हजार सहामध्ये पहिली निवडणूक झाली. दोन हजार सहामध्ये जी कमिटी जिंकून आली त्याच कमिटीने दोन हजार सहा ते दोन हजार बावीसपर्यंत सतरा वर्षे प्रदीर्घ काळामध्ये संस्थेचा कारभार पाहिलेला आहे आणि त्या माजी व्यवस्थापकीय समितीच्या कार्यकाळामध्ये ती जिंकून आल्यानंतर त्यांनी संस्थेचा टी डी आर करोडो रुपयांना विकलेला आहे. त्याच्यानंतर रंगकाम, पत्र्याच्या शेडचं काम, लिफ्ट अपग्रेडेशनचं काम, नंतर उत्सव मंडळाला लाखो रुपये कुठलाही ठराव न करता वर्ग केलेले आहेत. तर आर्थिक अनियमितता आहेत आणि मूळतः मुख्य प्रवर्तकांकडून सदनिका त्यांनी परत घेतलेल्या, त्यांनी मेहनतानाच्या मोबदल्यामध्ये त्या सदनिका आपल्याला ठराव करून ठेवलेल्या होत्या, त्या सदनिका यांनी या माजी कमिटीने आपल्या ताब्यामध्ये घेतल्या आणि त्या सदनिका विकल्या. तर मागील काळामध्ये नवीन शे शंभर शेअर सर्टिफिकेट छापलेले, त्या शंभर शेअर सर्टिफिकेट त्याचा वापर ह्या सदनिका विकण्यासाठी केलेला आणि त्याच्यामध्ये त्या सदनिका किती विकल्या त्या सदनिका किती विकल्या त्याचा इत्यंभूत माहिती संस्थेकडे नाही आहे. आणि त्याच्यामध्येच जे शेअर सर्टिफिकेट छापले शंभर नवीन शेअर सर्टिफिकेट, त्याच्यापैकी जे वापरात आलेले आहेत अठरा शेअर सर्टिफिकेट, त्याच्या काउंटर फॉइल्स आणि ब्याऐंशी निरंक कोरी शेअर सर्टिफिकेट्स अद्यापपर्यंत संस्थेला त्यांनी सुपूर्द केली नाहीत. सदर बाबी आम्ही उपनिबंधक महोदयांना तक्रार दिलेली, त्याच्यावर सुनवाईच्या दरम्यान उपनिबंधक महोदयांनी फक्त निष्कर्ष नोंदवलेला आहे, त्याच्यामध्ये ठोस असा कायदेशीर कुठलाही आदेश काढला नाही. आणि या या कारणास्तव आमच्या मनामध्ये अशी शंका निर्माण झालेली आहे की उपनिबंधक आणि माजी कमिटी यांच्या संगनमताने हे आमचं प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न करतोय केला जातोय का? त्याच्यामुळे आम्ही इथे सनदशीर मार्गाने उपोषणाला बसलेलो आहोत आणि आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता गेली आज चौथा दिवस आहे, आज किंवा उद्यामध्ये आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहोत.
ज्याप्रमाणे आपण सांगितलं, आपलं जे इलेक्शन झालं सोसायटीचं, तर आपण कधी निवडून आलात, किती दिवस झाले आणि किती महिने?
आज चौतीस महिने उलटून गेलेले आहेत.
पंचवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी निवडणूक झाली, चौदा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी नवीन कमिटी गठीत झाली. त्याच्यानंतर वारंवार दाद मागितल्यावर देखील या प्रकरणी न्याय मिळालेला नाही आहे. चौतीस महिन्यानंतर देखील विहित मुदतीत संस्थेचं दप्तर देणं गरजेचं आहे, परंतु दप्तर हे सर्व दप्तर जे दिलेले आहे याच्यामध्ये अनेक फेरफार आहेत, अनेक बनावटी सर्व गोष्टी, कुठे सह्या नाही आहेत, कुठे मृत सभासदांची नावं सूचक अनुमोदक दिलेली आहेत आणि संस्थेचा लेटर हेड नाही आहे. हे सर्व बनावट दिलेलं आहे. या दप्तराची चौकशी होणं गरजेचं आहे.
बरं, तुम्ही त्यांच्याकडनं जेव्हा सगळे डॉक्युमेंट्स मागितले त्यावेळेला त्यांनी काय कर- कारण दिलं की त्या डॉक्युमेंट्स काही गाळलेले आहेत त्या संदर्भात?
मूळतः हे बनावट हे बनवण्यासाठी त्यांनी वेळ खर्ची घातला. त्याच्यानंतर कालांतराने ते टप्प्याटप्प्याने आंशिक दप्तर आम्हाला देत गेले आणि त्याच्यामध्ये जे दप्तर दिले या दप्तराची जर आपण चा पाहणी केली तर याच्यामध्ये विषयपत्रिकेमध्ये अजेंड्यामध्ये पाच विषय आहेत आणि इतिवृत्तामध्ये सहा विषय आहेत आणि पुढच्या मीटिंगमध्ये इतिवृत्त योग्य प्रकारे नोंदवण्यात आले. म्हणजे ही मिटिंगा झालेल्याच नाहीत, हे फक्त सचिवाने घरामध्ये बनवून हे इतिवृत्त आम्हाला दिलेलं आहे. जर मीटिंगला व्यक्ती बसलेले आहेत सभासद सदस्य तर ते म्हणतील बाबा सहावा विषय विषयपत्रिकेत नाही आहे, तुम्ही कसा काय घेतला, बाकी कागद चिटकून चिटकून दिलेली आहेत आम्हाला, सर्व बनावट इतिवृत्त. त्याच्यामुळे याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि खूप खूप अतिमहत्त्वाचं आहे. इथे आर्थिक
बरं, त्यांनी असं का बरं केलं असेल आणि कितीचा घोटाळा तुम्हाला वाटतोय?
संस्थेच्या मागील काळामध्ये सतरा वर्षांच्या चौदा ते सोळा करोड रुपयांचा पंधरा ते सोळा करोड रुपयांचा व्यवहार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सदनिका विक्री, जे टी डी आर विक्री, नंतर जी जी काही कामं केली आहेत त्याच्यामध्ये वर्गणी स्वरूपामध्ये पैसे गोळा करून कुठलाही ठराव न करता आर्थिक अनियमितता दिसते. मग हे सगळं बनावट, ह्यांचा जो भ्रष्टाचार असेल तो लपवण्यासाठीच आम्हाला मेन इतिवृत्त दिले नाही. शेअर सर्टिफिकेट न देण्याचं कारण काय? आणि चौतीस महिने झाले तरी इतिवृत्त देत नाहीत. संस्थेचे माजी उपाध्यक्ष, हे माझ्याकडे ऑन रेकॉर्ड गोष्टी आहेत, संस्थेचे माजी उपाध्यक्ष सरळ आम्हाला धमकी दिलेली त्यांनी की जे दप्तर देतोय ते तेवढं गपचूप चुपचाप घ्यायचं, नाहीतर गप दप्तर गहाळ झालंय असे आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देऊ आणि उपनिबंधकाला कळवू आणि मोकळे होऊ.
बरं, तुम्ही म्हणता की चौतीस महिने झाले इलेक्शन होऊन तरीसुद्धा सग संपूर्ण डॉक्युमेंट्स अजूनपर्यंत तुमच्याकडे नाही आणि जे पण डॉक्युमेंट्स दिले ते पण त्यांनी घरी बनावट केलेलं आहे. या संदर्भात काही पिटिशन वगैरे फाईल करणार आहात का?
सहकार कायद्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. सहकार कायद्यामध्ये जे जो टप्प्याटप्प्याने आहे उपनिबंधक महोदयांना आम्ही दिलेलं आहे. तदनंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, सहकार सचिव, सहकार आयुक्त, सह सहकार मंत्री सर्वांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी महोदयांना देखील दिलेलं आहे, परंतु याच्यावर कुठलाही आम्हाला न्याय मिळाला नाही, म्हणून आता आम्ही उपोषणाला बसलो.
त्यांचं नाव काय जे आधी हे होते त्यांचं?
कुठल्या माझी कमिटी माझी कमिटीवर हरिश्चंद्र परब हे सचिव होते आणि माजी उपाध्यक्ष रवींद्र गुजर, या दोघांनीच सतरा वर्षामध्ये पूर्ण सभासद सर्व सांगतात की या दोघांनीच पूर्ण कारभार सांभाळलेला आहे. आणि याच्यामध्ये त्यां त्यांच्या त्या काळामध्ये जी व्यक्ती कुठल्याही कामाला नाही आहे ती त्याच्या करोडोच्या प्रॉपर्ट्या, गावी बंगले, गाड्या, इथे फ्लॅट्स, जी जी व्यक्ती कामाला नाही, एक साधा फायरमॅन, त्याच्या करोडोची प्रॉपर्टी, त्यांच्या कार्यकाळामध्ये जे आर्थिक स्त्रो कमाईचं स्त्रो स्रोत होतं त्या त्याची चौकशी होणं गरजेचं आहे की यांच्या कमाई किती आहे आणि प्रॉपर्ट्या किती आहेत आणि किती विकल्या आहेत यांनी.
बरं, सतरा वर्षात आपल्या कमिटी मेंबर्सना एकदा पण असं जाणवलं नाही का इथे काहीतरी चुकीचं होतंय?
याच्यामध्ये जे त्यांच्या विरोधात आवाज उठवायचे त्यांच्यावर ही लोक का कारवाई करायचे, त्याच्यामुळे कोण धजत नव्हतं.
काय कारवाई करायची?
सभासदत्व रद्द करणार नाही तर तुम तुमचं काही म्हणणं आम्ही मान्य करणार नाही. याच्यामध्ये अतिमहत्त्वाचं, पाठीमागच्या वेळेस ए एका तक्रारदाराच्या याच्यावर री ऑडिट झालेलं, ते संस्थेला तीन महिने संस्थेच्या कार्यालयामध्ये री ऑडिट होत होतं, तरी कुठल्याही सभासदाला त्याची जाण नाही. आणि त्याच्यामध्ये जे बनावट त्यावेळेस जे बनवलेलं आहे सरळ सरळ दिसतं, दोन वर्षामध्ये एकही नॉमिनेशन वारस नोंद झालेली नाही. आणि त्याच्या अगोदर सर्व वारस नोंदी फटाफटमध्ये श शंभर शंभर नव्वद नव्वद अशा मासिक सभेमध्ये एवढ्या हे सगळं बनावट केलेलं आहे, याची चौकशी होणं गरजेचं आहे.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की अपर्णा बिल्डिंग जी की कळव्यामध्ये आहे आणि त्यामध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याच्या आधीचे जे कमिटी मेंबर होते तर त्यांना त्यांच्याकडनं सतरा वर्षापासूनचा जो व्यवहार होता तो व्यवहार त्यांच्या अंधारात ठेवला होता. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा इलेक्शन होतात सोसायटीचे आणि त्याच्यानंतर जेव्हा ह्यांची कमिटी जेव्हा भार सांभाळते, संपूर्ण कारभार सांभाळते, त्याच्यामध्ये अनेक असे डॉक्युमेंट्स गहाळ झालेले आहेत आणि जो व्यवहार आहे लाखो करोडोचा व्यवहार आहे त्या त्याच्यामध्ये त्रुटी दिसतात. आणि जेव्हा ह्याचा प्रश्न विचारल्यानंतर त्यांना अयोग्य प्रकारे त्यांना वागणूक दिली जाते आणि त्याचाच न्याय मागण्यासाठी आज हे सगळे जे लोक आहे शासकीय विश्रामगृह आहे अगदीच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हे लोक आंदोलनासाठी बसलेले आहेत. न्याय नाही मिळाला त्यांचं जे उपोषण आहे ते निरंतर चालत राहील. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.